निर्मिती सहाय्य आहे प्रकाश वैद्य यांचं. ही आकाशवाणी akola केंद्राची निर्मिती आहे.
सूरसंवाद.
हॅलो.
हो, कार्यक्रम सुरसंवाद,
हो, कार्यक्रम सूरसंवादसाठी फोन लागलाय आपला.
विदर्भ श्रोतांगण क्लब रामटेकपुरा अकोट येथून अनिल कुमार पिलातर बोलतोय दादा.
बोला अनिल भाऊ.
बरेच दिवसांना सूरसंवादला फोन लागला, मागच्या महिन्यामध्ये सुद्धा लागला होता, खूप आनंद झाला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सूरसंवाद हा कार्यक्रम आमच्या खूप आवडीचा आहे.
बरं.
आणि akola आकाशवाणीवरील सर्व कार्यक्रम रसिका तुझ्यासाठी, रसिका तुझ्यासाठी, बाकी सर्वच कार्यक्रम आमच्या आवडते आहेत.
हो हो, रेडिओ मित्र madhu kasbe बोलतोय.
आपण मधुभाऊ बोलताय का? अरे हो, धन्यवाद. खूप दिवसानंतर आपल्यासोबत संवाद साधतोय आणि आपण आमचे आवडते उद्घोषक आहात akola आकाशवाणीवरचे आणि बरेच दिवसानंतर आपला संवाद साधला जातोय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो अनिल भाऊ, तुमच्या परिसरातील काय परिस्थिती आहे, चित्र आहे शेतीचं म्हणा किंवा राजकीय दृष्ट्या म्हणा, काय सांगताय?
आमच्या परिसरात जे आहे श्री संत गजानन महाराज यांनी सजल केलेली विहीर इथून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, पोपटखेड अकोलखेड संस्थान, आणि सातपुड्याच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं आहे.
हम्म, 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 हम्म,
सर्वकडून डोंगर, दऱ्या आणि हिरवेगार अशी गालिचे, असं हे निसर्गरम्य वातावरणात श्री संत गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर तिथं आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि श्री संत नरसिंह महाराज यांचं वास्तव्य अकोट नगरीला लाभलेलं आहे.
अच्छा,
येथूनच जवळ मुनगाव म्हणून एक श्री गजानन महाराजांचं पादुका संस्थान आहे.
बरोबर आहे अनिल भाऊ, आपण संतांच्या भूमीमध्ये राहता.
हो,
यावेळेस गीत कोणतं निवडलेलं आहे?
गीत सर मला थोडं आई या शब्दावर बोलायचं आहे. आई हा अडीच अक्षराचा शब्द, या या अडीच अक्षरामध्ये संपूर्ण ब्रह्मांड व्यापलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, या म्हणजे कवितांच्या ओळी ज्या आहेत त्या खरोखरच म्हणजे एक ब्रह्मांड नायकाला सुद्धा आपल्या आईचं प्रेम घेण्याकरता बऱ्याच वेळा अवतार घ्यावा लागला आणि आईचं प्रेम अनुभवावं लागलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
अशा जगत माऊली आईला माझे मित्र श्री गजानन पिंगळे अकोटतील यांच्या मातोश्रींचं निधन झालं आणि माझे मित्र श्री सुनील कुमारजी बोरोळे, मी आणि विदर्भ श्रोतांगण क्लबचा परिवार हा तिथं उपस्थित होता.
हम्म.
आम्ही सर्वांनी सामूहिकरित्या श्रद्धांजली वाहिलेली आहे.
बरं बरं, अच्छा.
माँ कितनी तू अच्छी है, कितनी तू भोली है, हे गीत मी निवडलेलं आहे या संपूर्ण परिवारासाठी.
हम्म, हम्म. ठीक आहे अनिल भाऊ, तुमच्या आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारासाठी ऐकूयात हे गीत.
धन्यवाद.
हॅलो,
कार्यक्रम सूरसंवादसाठी फोन केला आहे.
नमस्कार सर, मी वरोड बकालीतून नारायण आगे बोलतो.
बोला नारायण भाऊ, काय म्हणतात तुमच्या एरियामध्ये पीक परिस्थिती म्हणा किंवा आणखी
वातावरण तर चांगलं आहे तसं. हां
जसं आता निवडणुका आहेत है ना, सर्वच पक्षाचे उमेदवार आपापल्या परीनं प्रचार करत आहेत आणि प्रशासन जे जिल्हा प्रशासन जे आहे, जिल्हा प्रशासनामार्फत मतदानाची टक्के वाढावी या म्हणून ते काही प्रयत्न करत आहेत.
हां हां हो, बरोबर आहे.
तर मतदान करण्यासाठी आपण जाल का?
हो सर, मतदान तर आपला जो हक्क आहे तो करणं करायचा आहे सर. आणि दुसऱ्याला बी सांगायचं की बुवा आपलं जे मत आहे हे वाया न घालवता चांगल्या व्यक्तीला मतदान करावं असं माझी एक विनंती आहे.
ठीक आहे नारायण भाऊ, आणि गीत कोणतं निवडलेलं आहे?
हा गीत काय सर, आज माझे मित्रच बोलतील तुमच्याशी, तेच सांगतील गीत आज, आणि कारण त्यांच्या आवडीचं गीत द्यायचं आहे. बोला त्यांच्याशी.
सर, सिंदूर चित्रपटातलं गीत आहे पतझड सावन.
ठीक आहे, तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारासाठी ऐकूयात हे.
हो.
हॅलो, Akashvani Akola.
हो, आणि कार्यक्रम सूरसंवाद.
हा, नमस्कार सर,
नमस्कार,
मी पांडुरंग सूर्यवंशी बोलतोय, सुलाई मातानगर, चाळीसगाव, जिल्हा जळगावहून.
बोला पांडुरंग भाऊ.
आपण कोण बोलताय सर?
रेडिओ मित्र madhu kasbe बोलतोय.
अच्छा अच्छा, मला एक गाणं द्यायचं होतं आपल्याला.
कोणतं?
मराठी चित्रपटातलं द्यायचं आहे सर. गा चित्रपटाचं नाव आहे सापळा आणि गाण्याचे बोल आहेत आली घेऊन हवा गंधा आणि गारवा. उषा मंगेशकर यांनी गायलेलं गीत आहे सर.
हम्म
ठीक आहे सर, धन्यवाद. आणि माझे मित्र आहे
हम्म हम्म
नीरज ठाकूर, दियान आणि नव्या ठाकूर
हम्म हम्म हम्म.
यांच्या सेवा ऐकायचं आहे.
बरं पांडुरंग भाऊ, आता थंडी सुरू झालेली आहे का?
हो सर.
बरं बरं, तुमच्या एरियामध्ये काही नदी वगैरे आहे का मोठी?
हा, आमच्या चाळीसगाव शहराला लागून गिरणा नदी आहे
हम्म हम्म हम्म.
तर आणि आमच्याकडे थंडीचं प्रमाण जरा वाढलेलं आहे सर आता.
ओलिताचं क्षेत्र जास्त असल्यामुळेही पण थंडी.
आमच्या जिल्ह्यात केळी प्रसिद्ध आहे सर. केळीचं उत्पन्न जास्त आहे बागायती.
हम्म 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 हम्म. आपल्याकडे आहे बागायती शेती?
आणि नाही सर, मी रिटायर झालो आता. मी आरोग्य विभागात होतो जिल्हा परिषद जळगावला.
बरं बरं, अच्छा.
आणि आमच्याकडे जळगावला दोन आकाशवाणी केंद्र आहे सर.
हम्म हम्म
एफ एम पण आहे आणि मुख्य केंद्र पण आहे, दोन आहे.
हम्म. दोन्ही ऐकताय तुम्ही?
हो, आमच्याकडे जास्त मेन केंद्र जे आहे सर, खूप जास्त लोक ऐकतात रेडिओ, जे शौकीन लोक आहेत.
हम्म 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 हम्म.
मी सर एकोणीसशे सत्तर पासून रेडिओ ऐकतो सर.
आमचं प्रसारण नीट ऐकायला येतं तिकडे?
हा, रेडिओच नाही सर, मोबाईल ॲपवर ऐकतो आम्ही.
हा एक पर्याय तुम्हाला मिळालेला आहे, छान पर्याय.
हा, मोबाईल ॲपमुळे आता चांगली सुविधा झालेली आहे.
हम्म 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 हम्म.
आणि आमचं आकाशवाणी केंद्र एकोणीसशे शहात्तर मध्ये सुरू झालेलं आहे जळगावचं.
बरं बरं. हम्म
अजून सर, अजून आमच्या जळगाव शहराचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, आपल्याला माहीत असेलच कदाचित.
हम्म. बोला ना.
जळगाव हे सुवर्णनगरी म्हणून प्रसिद्ध आहे, गोल्डन सिटी.
हम्म
आणि जळगाव महानगरपालिकाचं जे कार्यालय आहे, भारतात नंबर दोनची महानगरपालिका जळगाव, सतरा मजली बिल्डिंग आहे ही.
हम्म, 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 हम्म,
पहिला नंबर आपल्या नवी दिल्ली महानगरपालिकेची पंचवीस मजली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जळगाव महानगरपालिका दुसरा नंबर म्हणजे सतरा मजली भारतात.
या सतरा मजल्यावर कोणकोणते ऑफिस आहे?
सर्वच बहुतेक प्रशासकीय बिल्डिंग आहे सर ती, म्हणजे पाटबंधारे म्हणा, ते इतर डिपार्टमेंट भरपूर आहे.
हम्म, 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 हम्म. तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व परिवारासाठी ऐकूयात हे गीत.
हो, धन्यवाद.
आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आज वाटतो तुझा स्पर्श रे नवा नवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा. पदर ओढितो पहा हास मीरना करा, पदर ओढितो पहा हास मीरना करा, दे रे सख्या मला तुझ्या मिठीत आसरा, वीरया म्हणून कुणी जवळ तू सदा हवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा. बहरल्या तनुवरी कान रंग फेकिसी, बहरल्या तनुवरी कान रंग फेकिसी, जे तुझे तरे प्रिया का दुरून पाहसी, प्रीत रंगल्या विना का कळेल गोडवा, आली घेऊनी हवा रंग आणि गारवा, आली घेऊनी हवा गंध आणि गारवा.
दूर दूर जाऊया वाहत्या जलातुनी, दूर दूर जाऊया वाहत्या जलातुनी, एक स्वप्न पाहूया नेत्र दर्पणातुनी, बासरीस या तुझ्या अधर लावी माधवा, आली घेऊनी हवा गंधाणी गारवा, आली घेऊनी हवा गंधाणी गारवा.
hello,
सुसंवाद कार्यक्रम.
कार्यक्रम सूरसंवादसाठी फोन केला आहे.
हो, नमस्कार सर.
नमस्कार,
अमरावती तालुका मालेगाव इथून गंगाप्रसाद घुगे बोलतो.
बोला घुगे साहेब.
काय नाही सर, संवाद साधायचा, गीत ऐकायचं.
बरं बरं, गीत कोणता निवडलेलं आहे?
गीत मन की आखे, म्हणजे स्वर आहे मुकेशचा आणि बोल आहे दिल कहे रुक जा रे रुक जा.
हम्म.
हा सर, आपण कोण बोलता?
मी रेडिओ मित्र madhu kasbe बोलतोय.
हा, madhu kasbe सर का? ठीक आहे ठीक आहे, ओळखलं.
हम्म, हम्म. बोला ना घुगे साहेब, आणखी बोला.
अजून बोलायचं आहे सर की आकाशवाणीचा एक जुना आकाशवाणीचा एक जुना श्रोता आणि आपण सुद्धा जुनी गोष्ट होता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जेव्हापासून सुरुवात झाली akola आकाशवाणी केंद्राची तेव्हापासून पण माझा पत्र मित्रासोबत कार्यक्रम, मित्र दोस्त मित्र मंडळी सर्व मित्र मंडळी सर्व आणि घोषकासोबत सुद्धा संवाद आकाशवाणी मार्फत समजा जे काय कार्यक्रम चालतात त्यांच्याही आनंद घेत आहोत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आणि सर त्यांच्याही अगोदर आपलं रेडिओ स्टेशन सुरू व्हायच्या अगोदरही समजा भारतातील सर्व आकाशवाणी केंद्रावर माझा पत्रव्यवहार होता.
हम्म. बरं, अच्छा.
आणि त्याही त्याही अगोदर सांगतो की प्रायमरी चॅनलवर जे स्टेशन होते आकाशवाणीचे, तर ते ते सोडून ते तर घेत होत, पण देश विदेशात पण सुद्धा माझा पत्रव्यवहार होता.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म,
सर्व ते असं जपत जपत आपला आकाशवाणी आपला केंद्र झाला तर तेव्हापासून खूप आनंद झाला की बाबा आपण जसं आपल्या घरचं म्हणल्यानंतर थोडंसं आनंद वाटते पण झाले, एक आपलं घरचं केंद्र वाटते आपल्याला, आपला स्वतःचा तिथे थोडासा सहभाग वाटते आग्रहाचा.
हम्म, बरोबर आहे. हम्म, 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 हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण जे कार्यक्रम सादर करतो, घोषक मंडळी जे आपल्या केंद्राची आहेत त्याची तर मला एवढं स्तुती करण्याची म्हणजे आवड आहे की बाबा प्रत्येक वेळेस मी त्यांची स्तुती करतो.
हम्म, हम्म, हम्म.
कारण काय की कार्यक्रम काय सादर करण्याची पद्धत ती त्यांची खूप छान आहे. आणि पाच बावनला तिथं हजर होऊन दररोज रात्रीच्या अकरापर्यंत त्यांना ती तिथं आपलं जे काय प्रसारणातील जे थोडंसं आपलं जे भाग आहे तो पूर्ण करावा लागते श्रोत्यांसाठी.
हम्म,
आणि दुसरं असं आकाशवाणीचं माध्यम असं आहे की आपल्याला म्हणजे श्रोत्यांना काय पाहिजे त्याची तयारी अगोदर आकाशवाणी करत असते.
हम्म,
किंवा उद्याला काय परवाला काय, त्याच्यानंतर अगोदर आपण त्यांना जे काय आपण त्यांना द्यायचं आहे ते ते आपल्याला आकाशवाणी अगोदर करावं लागते.
हो.
असं आकाशवाणी एक माध्यम खूप जबाबदार माध्यम आहे माध्यम आहे.
आणि तुम्ही अतिशय आणि तुम्ही अतिशय अचूक त्याचं विश्लेषण केलेलं आहे. चला ठीक आहे घुगे साहेब, तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व श्रोता मित्रांसाठी ऐकूयात हे गीत.
हो, नमस्कार, धन्यवाद.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
मी किल्ले धारूर, जिल्हा बीडहून आपला रेडिओ मित्र सय्यद जलालभाई बोलतो सर.
बोला जलालभाई.
खूप दिवसांनी आपल्याशी संवाद होत आहे सर. आपल्याशी बोलत फार आनंद होत आहे सर.
रेडिओ.
खूप दिवाळी खूप आनंदात साजरी झाली, हर्षपूर्ण वातावरणात साजरी झाली आणि वातावरण सुद्धा एकदम छान आहे.
अच्छा अच्छा. हम्म, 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 हम्म. बरं बरं, अच्छा. हम्म, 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 हम्म.
हो,
बरं, आता दिवाळीनंतर परत निवडणुकांचं वातावरण आहे.
बिलकुल.
तर जिल्हा प्रशासन
निवडणुकीचं धूमधाम चालू आहे सर.
हा जिल्हा प्रशासनातर्फे मतदान वाढविण्यासाठी, मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्याला प्रतिसाद मिळत आहे की नाही आपल्या परिसरात?
हा, बिलकुल बिलकुल सर, आहे ना सर, बिलकुल बिलकुल
मतदान करा, तुम्ही करा, तुमच्या शेजाऱ्यांना सांगा, सगळ्यांना,
बिलकुल सर, बिलकुल सर.
कारण की मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, बरोबर?
कर्तव्य आहे, हक्क आहे आपला सर ते, बिलकुल.
हम्म. गीत कोणतं निवडलेलं आहे?
गीत ऐकण्यापूर्वी एक शेर अर्ज करतो सर. हर कोई खुशबूदार नहीं होता, हर कोई खुशबूदार नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता, हर दोस्त वफादार नहीं होता. नजरों से मिलती है अक्सर नजरें, नजरों से मिलती है अक्सर नजरें, हर नजर का मतलब प्यार नहीं होता, हर नजर का मतलब प्यार नहीं होता, प्यार नहीं होता.
वा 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 जलालभाई, तुम्ही हे शेर शेरोशायरी करताय का?
हो सर, हो सर, हो सर.
कुठे जात असता का मग कार्यक्रमासाठी?
नाही नाही सर, आपला नाही नाही, फक्त आकाशवाणीला सर.
बरं बरं बरं, केवळ आकाशवाणीसाठी.
जिथे जिथे मी आकाशवाणीला फोन लावतो सर, माझा एक शेर असतो सर प्रत्येक आकाशवाणीला.
हम्म, हम्म.
छंद आहे माझा सर.
गीत कोणतं निवडलेलं आहे?
तर चित्रपटाचं नाव आहे सर चितचोर.
बरं.
गायक आहेत येसुदास आणि हेमलता.
हम्म, हम्म.
आणि गीताचे बोलत सर, जब दीप जले आना, जब शाम ढले जाना.
तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व मित्रपरिवारासाठी ऐक. हॅलो,
हा, नमस्कार.
नमस्कार.
साहेबराव पाटील, राहणार शिराळा, तालुका जाफा, जिल्हा जालना इथून बोलतोय मग सर.
बोला पाटील साहेब, गीत कोणतं निवडलेलं आहे यावेळेस?
सरांनी पिक्चरमधलं चेहरा क्या देखते हो.
पाटील साहेब काय सांगता आणखी सांगा.
शेतातले कामं चालू आहे बघा. आमच्याकडं तलाव भरलेला आहे आणि कपाशीचं पीक आणि म- आता उन्हाळ्याची मका मकाचं पीक आहे आमच्याकडं.
रब्बी पीक कोणतं असतंय तुमच्याकडे?
रब्बी पीक म्हणजे आता जे हिवाळीची मका असते ना, मका किंवा गहू हो,
हम्म, हम्म, हम्म.
हेच पीक आहे. आणि कपाशीचं आता वेचणी सुरू आहे सर.
बरं, कपाशी तर खरीपामध्ये गेली ना, आता संपला ना ते कपाशीचा सीझन.
संपला, पण आता ते जे आपले सोयाबीनचे जे शेत आहे ना, त्याच्यामध्ये आपली आता चार एकर मका लावलेली आहे आणि ती मका म्हणजे आता एक महिन्यात तिचे समजा कणसं पडतील.
हम्म हम्म हम्म. पाटील साहेब, पारंपरिकच शेती करताय का काही विशेष वैशिष्ट्यपूर्ण असं फळबाग वगैरे?
आपल्याकडं सर मोसंबीचा बगीचा होता, पण त्याचे का आमच्याकडून थोडं हे पाणी नसल्यामुळे ते आम्ही आता त्याच्या पिकाचं आम्ही बंद केलेलं आहे सर.
अच्छा, आता सर्वच.
कारण की आमच्याकडे जे तलाव होता ना, तर तर आम्हाला उन्हाळ्यामध्ये त्या ज्या मोसंबी पिकाला पा- पाणी जास्त लागतं, त्यामुळं मग आमची जमीन खळा खळा असल्यामुळं ते आम्ही पाणी देऊ शकत नाही उन्हाळ्याचं.
हम्म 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 हम्म.
आपण कोण बोलतो सर?
रेडिओ मित्र madhu kasbe बोलतोय.
ठीक आहे सर. आणि आमच्या काही कार्यक्रमामध्ये आम्ही आमचे काही मित्राचे नाव सांगू शकतो सर?
सांगा सांगा.
तर तुम्ही प्रथम या गाण्याचा आनंद घेऊ शकता. आणि माझे दुसरे मित्र आहे धनंजय वाघ, विजय बाळे सर, दीपक जाधव आणि तसेच जलालभाई अशोक पाटील.
पाटील साहेब, तुमच्यासाठी आणि तुमच्या सर्व या तुम्ही सांगितलेल्या मित्र.
Hello
hello
hello,
hello hello.
संवाद कार्यक्रम आहे ना?
हो, कार्यक्रम सूरसंवादसाठी फोन केला आहे.
हो,
बोला ना, कोण बोलताय?
आम्ही कुंभेगावहून बोलत आहे, जिल्हा akola.
हां बोला, गाणं कोणता निवडलेला आहे?
आमच्या गावात तूने रंगीले
हं?
तूने रंगीले कैसा जादू किया हे सॉन्ग.
कोण बोलताय आपण?
Nirjala Tayde.
ठीक आहे, तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवार.
Thank you.
हॅलो,
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
मी दत्तात्रय दिगंबरराव डाके पाटील, माळ पिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड, मराठवाड्यातून बोलतो सर.
बोला.
गावंडे साहेब आहेत का?
नाही, रेडिओ मित्र madhu kasbe बोलतोय.
हा, मग <laughs> रेडिओ मित्र madhu kasbe, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. गीत कोणता निवडला आहे यावेळेस?
त्यावेळेस आता दिवाळी तर झाली, आता दिवाळीचे गाणे दिले आतापर्यंत. आता आता थंडीचं आगमन होत, हिवाळा सुरुवात हो हिवाळ्याला सुरुवात होत आहे.
हम्म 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 हम्म
तर आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला.
हम्म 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 हम्म. काय करताय साहेब?
मी वीस वर्ष ऐंशी ते दोन हजार पर्यंत मी कॉन्ट्रॅक्टरशिप करत होतो, जायकवाडी पाटबंधारे खात्यात पैठणच्या अंतर्गत काम होते.
बरं, हां.
आणि मग मला शेतीची मुळात पहिल्यापासून आवड असल्यामुळे मी ते सोडून दिलं.
हम्म हम्म
जास्त पैसा कमायचा सोडून दिला, पण इकडे वळलो मला शेतीची आवड असल्यामुळं. मग शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे सर, आणि अन्नधान्य पुरविणार आहे. त्याच्यामुळं मग अधिक उत्पादन धान्याचं कसं निघेल यासाठी प्रयत्न करतो आणि आपल्या आकाशवाणीचा फायदा घेतो मी, तज्ज्ञ लोकांच्या मुलाखती ऐकून अधिक अधिक एकरी उत्पादनात वाढ करतो.
हम्म हम्म हम्म. आमचा किसानवाणी हा कार्यक्रम आहे, माझं घर माझं वावर हा कार्यक्रम जो आहे तो ऐकताय का तुम्ही?
हा, ऐकतो ना मी. रेंज कधी कधी रेंज नसते आमच्याकडे, तर मग रेंज असली तर सगळे कार्यक्रम ऐकतो आपले.
काय फायदा होतो त्याचा शेतीमध्ये?
लय फायदा होतो शेती. लोक म्हणतात, शेतकरी म्हणतात शेती परवडत नाही. परवडते, नियोजन चांगलं ठेवलं, वेळेवर पेरणी करून त्याचा आंतरमशागत केली तर फायदा आहे शेती.
हम्म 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 हम्म
शेती हा राजा आहे, उत्तम शेती. आता मध्यम व्यापार आणि काय म्हणते तसं जे आळशी आहेत का त्यांना झाली ती.
हम्म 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 हम्म.
माझ्या मते तर आपल्या हाताखाली चार लोक राबते,
हो ना.
धंदा स्वतंत्र असतं पुन्हा.
शेती तुमची ओलिताची आहे की कोरडवाहू आहे?
पूर्ण ओलीत आहे आम्हाला. पैठणचं धरण आहे आम्हाला, जायकवाडी पाटबंधारे. आणि गोदावरीच्या काठी गाव आहे सर आमचं, श्री क्षेत्र राक्षस भुवन शनीचं, शनी मंदिर मोठं तिथं. त्याच्यामुळे पाण्याची कमीच नाही आम्हाला, गोदावरी नदीची कृपा आहे.
पारंपरिक पिकाऐवजी दुसरे पिकांचा काही प्रयत्न केला का?
आम्ही काय जास्त ऊसच घेतो, ऊस आणि कापूस आणि आता गहू पेरणारे, हरभरा पेरणारे.
चला, चांगली गोष्ट आहे. दत्तात्रय साहेब, द्या द्या सांगा बरं.
नाव घ्या ना. एक उद्योगपती आहेत, मोठे माणसं आहेत, त्यांना वेळ नसतो म्हणून आम्ही रेकॉर्डिंग पाठवतो त्यांच्याकडे.
हम्म
विलास सावंत पाटील, सरस्वती शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा उद्योगपती, हे पण कार्यक्रम ऐकत असतात.
हम्म हम्म
आणि ॲडव्होकेट विलास भुतेकर पाटील आमचे भाचे, आणि साहेबराव पाटील, नारायणराव चिके, अभिमान साबळे, बळीराम साबळे आणि तुम्ही पण या गीताचा आनंद घ्या सर.
हम्म हम्म. नक्कीच नक्कीच, तुमच्यासाठी आणि तुमच्या सगळ्या मित्रपरिवारा.
सूरसंवाद. akola आकाशवाणीचा फोन इन फरमाईशी कार्यक्रम सूरसंवाद.
श्रोतेहो, हा होता कार्यक्रम सूरसंवाद. आज आपल्यासोबत संवाद साधला रेडिओ मित्र madhu kasbe यांनी. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य होतं राजेश जाधव यांचं, निर्मिती सहाय्य होतं प्रकाश वैद्य यांचं. ही आकाशवाणी akola केंद्राची निर्मिती होती.
सूरसंवाद.